कुरुक्षेत्रातल्या रणभूमीवर अजूनही अर्जुनाचं मन टळमळत आहे, पण श्रीकृष्ण आता कठोर सत्य सांगतात. पळालास तर सन्मान नाही, फक्त निंदा मिळेल. भयाद्रणादुपरतम मंस्यन्ते त्वाम महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम. महामहारथी योद्धे असं मानतील की तू भीतीने युद्धातून पळालास. ज्यांनी तुला मान दिला त्यांच्यासमोर तुझी लाज होईल. अर्जुनाला आता श्रीकृष्ण दाखवतात, पलायन केलं तर शौर्य हरवतं. अवाच्य वादांश्च बहून वदिष्यन्ति तवाहिताः निंदन्तस्तव सामर्थ्यम ततो दुःखतरम नु किम. तुझे शत्रू तुझी निंदा करतील, ते अपमानास्पद शब्द बोलतील, यापेक्षा जास्त दुःखदायी आणखी काय असू शकतं? अपमान हा शूरासाठी मृत्यूपेक्षाही कठीण आहे. पुढच्या भागात श्रीकृष्ण सांगतात, युद्धात फक्त जय पराजय नाही, तर समत्व, स्थिरता आणि आत्मबोध आहे. Follow करा Bhagavad Gita Shorts. Jay Shree Krishna.